मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे झाडे लावा झाडे जगवा. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुठे गेली गुलाबी थंडी, कुठे गेली गुलाबी थंडी, वाढल्या नुसत्या उन्हाच्या झळ्या. कुठे गेली गुलाबी थंडी, वाढल्या नुसत्या उन्हाच्या झळ्या. सावलीत लागना गारवा, सावलीत लागना गारवा, वाढतोय ओघ उन्हाचा. बांधावर दिसेना झाडी, बांधावर दिसेना झाडी, झाले रान मोकळे. बांधावर दिसेना झाडी, झाले रान मोकळे. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, हात जोडून सांगतो सगळे, तरच मिळेल गारवा. चला झाडे लावू वेगळे.